नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
काय बोलावं, या देशाचे पंतप्रधान लोकसभेच्या पूर्वी सांगतात, राष्ट्रवादी का नेता ने सत्तर हजार करोड खाया. भाषणातून सांगतात, चार दिवसामध्येच बोलावून घेतात आणि पुन्हा त्यांना सोबत घेतात. काही भ्रष्टाचार संपवण्याची वृत्ती आहे? खांद्यावर हात ठेवतात. अजित बेटा अजित, बोलो सरदार कितना खाया? सरदार सत्तर हजार खाया, सत्तर हजार करोड़ कम खाया. ये चाबी ले जा, जितना चाहिए उतना खा जा, थोड़ा हमें दे जा, थोड़ा शिंदे को दे जा. ये चल रहा है, पूरे राज्य को लूटने का काम चल रहा है. भ्रष्टाचार को सीमा नहीं रही, जमीनी बेचे जा रहे. काल परवा एक जमीन एक लाख कोटीची जमीन आठ हजारामध्ये अदानीला दिली. काय चाललंय हो? कसे गपचूप बसून आहोत आपण? आणि हे सर्व त्यांचे आमदार, कोणी बहात्तर मजल्यावर चाललाय, एक आमदार बहात्तर मजल्यावर, दुसरा चाळीसव्या मजल्यावर मुंबई. लोट, तुम्हारे बाप का माल है, लूट लो जितना खाना. आप लूट चालू आहे. आणि हा एक नंबरचा राज्य होता हो महाराष्ट्र, म्हणजे एक नंबरचा राज्य, आज तो अकराव्या नंबरवर नेऊन ठेवलाय. गुजरातच्या मागे गेलाय महाराष्ट्र माझा. गुजरात हा पुढे गेलाय महाराष्ट्राच्या, कारण तिघांनी मिळून फार, इनमें तीनों में तो बहुत कोल्ड वार चल रहा है. केवल कोल्ड वार ये किसी लिए चल रहा है? पैसे के लिए. तू इतना परसेंटेज खाया, मेरे हिस्से में कम आया, हे सगळं चाललेलं आहे. शिंदे आपल्या परीनं महाराष्ट्र लुटतायत, फडणवीस आपल्या परीनं महाराष्ट्र लुटत आहेत आणि अजितदादांच्या हातात तर चाबीच दिली तिजोरीची आणि ते पाहिजे तेवढे लुटतायत.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.